दिलीप सोपल नावाची जादू काल, आज आणि उद्याही. 1978 साली आधुनिक महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची पाठीवर शाबासकी पडली. त्या युवा नेत्यांनी पुन्हा मागं वळून पाहिलंच नाही. जगदाळे मामांचे आशीर्वाद लाभलेल्या युवा नेत्याने नंतर आमदार होण्यापासून ते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात 3 वेळा स्थान मिळवण्यापर्यंत मजल मारली. आजही बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीत शहरांमध्ये ठाकरे सेनेची mashal हाती घेऊन हा चिरतरुण नेता बार्शीकरांना हसत मुखाने सामोरे जात आहे. त्या नेत्याचं नाव आहे आमदार दिलीप गंगाधर सोपल. बस नाम ही काफी है. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. बाल गोपाळांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांना सोबत घेऊन दिलीप सोपल यांची राजकारणातली आनंद यात्रा सुरू आहे. जनतेच्या मनामध्ये एवढं स्थान मिळवणं सोपं नसतं. कोणतंही नेतृत्व 7 वेळा वेगवेगळ्या चिन्हांवर निवडून येऊन आमदार होणं हे फक्त नशिबाचा भाग नसतं. त्याच्या पाठीमागे असते नैतिकता, कष्ट आणि तपस्या. दिलीप सोपल यांचा कर्मयोग सुरू आहे. आज महाराष्ट्रात या किमयागार नेतृत्वाला एक वेगळं वलय आहे, कारण दिलीप सोपल हे रसायनच वेगळं आहे. सोपल ही एक मैफल आहे. त्यांचं आयुष्य उभारणारी, सार्वजनिक विकास कामांचा डोंगर रचणारी, असंख्य मित्र जोडणारी सोपल यांची जीवन कहाणी समाजकारण आणि राजकारणातल्या नेत्यांसाठी एक आदर्श उदाहरण आहे. एखादा माणूस आपल्या मागे कसा हजारोंचा जनसागर उभा करतो हे सोपल यांच्याकडे पाहून शिकावं. साहेबांनी माणसं जोडली, माणसं मोठी केली, ती कृतज्ञ झाली तेव्हा त्यांच्याकडे पाहून साहेबांनी फक्त स्मित हास्य केलं. त्यामुळेच साहेबांची सर कोणालाही येत नाही असं म्हणणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. दिलीप सोपल बार्शीत राहतात. बार्शी हेच त्यांचं कुटुंब झालेलं आहे. हजारोंशी ऋणानुबंध आणि प्रेमाची नाती जोडणाऱ्या या नेत्याने असंख्य मित्र, सहकारी, कार्यकर्ते आणि जनतेच्या आयुष्याला विधायक दिशा दिली आहे. दिलीप सोपल हे असे अजोड आणि अद्वितीय नेतृत्व आहे की ज्यांना 3 पिढ्यांचं प्रेम लाभलेलं आहे. दिलीप सोपल हे असे नेते आहेत की त्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वर्गीय राजाराम बापू पाटील, राष्ट्रीय नेते शरद पवार, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख, माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी, वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे, यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांसोबत काम केलेलं आहे. राज्याचे विधिमंडळ अनेक जनतेच्या प्रश्नांनी गाजवलेलं आहे. अनेक महत्वाच्या विषयांकडे विधिमंडळाचं लक्ष वेधून घेतलंय. म्हणूनच गेल्या वर्षी बार्शीत आल्यानंतर राष्ट्रीय नेते शरद पवार यांनी दिलीप सोपल हे माझे लाडके आमदार होते असे गौरवोद्गार सुद्धा काढलेले आहे. त्याचप्रमाणे shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा दिलीप सोपल यांच्या आनंदी व्यक्तिमत्वाचं कौतुक केलं होतं आणि त्यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सर्वप्रथम स्थान दिलं होतं. बार्शीला पहिली लाल दिव्याची गाडी ठाकरेंनीच साहेबांना बहाल केली होती. आज shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे ते पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असं वर्तुळ आणि असा प्रवास सोपल साहेबांनी केलाय. त्यामुळेच आजही दिलीप सोपल नावाची जादू कायम आहे, काल, आज आणि उद्याही. गेल्या विधानसभा निवडणुकीत बार्शी शहरातल्या 92 पैकी 85 बूथवर मतांची आघाडी मिळवत दिलीप सोपल नावाचा जयघोष जनतेने केला, आपला माणूस म्हणून पुनरुच्चार केला आणि म्हणूनच पुन्हा एकदा असंख्यांची जीवन प्रकाशमान करणारी mashal उजळणार आहे. म्हणूनच जात पर न पात पर, दिलीप सोपल की बात पर.
जात पर न पात पर, जात पर न पात पर, दिलीप सोपल की बात पर.